नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज नाशिक येथे भव्य दिव्य असं युवा हिंद केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे. आणि मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आणि मित्रांनो बिंजोडचा बादशाह मथुर नक्की कोणत्या गटात पळाला आणि मित्रांनो बकासूर आणि मथुर गटपास झाले का नाही ते आपण पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपण सगळ्यात पहिल्यांदा मथुर कोणत्या गटात पळाला ते पाहूया. तर मित्रांनो, मथुर या युवा हिंद केसरी मैदानात सातव्या गटात पळाला आणि मित्रांनो सातव्या गटात आपल्याला काटाकीर लढत बघायला मिळाली. आणि मित्रांनो, या लढतीचा निकाल घेतला तो म्हणजे मित्रांनो बिंजोरचा बादशाह मथुर आणि मित्रांनो महाराज. मित्रांनो, मथुरचा पायरा आज महाराज बरोबर होता आणि अतिशय सुंदर मित्रांनो गाडीला स्पीड लागला आणि मथुर आणि महाराज या युवा हिंद केसरी मैदानात सेमीसाठी पात्र झाले आहेत. तरी मित्रांनो, मथुरला आणि महाराजला सेमीसाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, आपला बकासूर नक्की कोणत्या गटात पाहिला? तर मित्रांनो, आपला बकासूर या युवा हिंद केसरी मैदानात गट क्रमांक 1 मध्ये पाहिला. आणि मित्रांनो, आपला बकासूरचा पायरा होता आज बादशाह बरोबर. मित्रांनो, नाशिकच्या बादशाह बरोबर आपल्या बकासूरचा पायरा होता आणि मित्रांनो अतिशय सुंदर गाडी पळाली. आणि मित्रांनो, बकासूर आणि बादशाह देखील मित्रांनो या नाशिक मैदानात मित्रांनो सेमीसाठी पात्र झाले आहेत. बकासूर आणि बादशाहला देखील मित्रांनो आपण सेमीसाठी शुभेच्छा देऊया. नक्कीच मित्रांनो आपला बकासूर या मैदानात गुलालात राहील हीच आपण सेवागिरी महाराज यांनी प्रार्थना करूया.